Good morning friend, माझे नाव डिंपल. इयत्ता चौथी. इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग 2. मी शिकलेला 15वा पाठ एक अपूर्व सोहळा हा मी माझ्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. शिवरायांनी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्यासाठी प्रतिज्ञा केली होती. शिवराय स्वराज्याच्या ह्या कार्यासाठी त्यांना खूप संकट आले, पण शिवरायांनी त्यावर मात केले. खूप शौर्याने व चातुर्याने ते तिथून पार पडले. बाजीप्रभू, तानाजी, मुरारबाजी असे शूरवीर मावळे स्वराज्यासाठी लढता लढता त्यांनी आपले प्राण वेचले. पण आता शिवरायांचे स्वराज्य आले होते. महाराष्ट्र स्वराज्या सर्व धर्मांचा सन्मानतेने वागवणारा, सर्व धर्मांना मान देणारा राजा महाराष्ट्रात निर्माण झाला होता. आणि शिवरायांनी हे सर्व अख्ख्या जगाला कळण्यासाठी शिवरायांनी राज्याभिषेकाची योजना आखली होती. शिवरायांनी स्वराज्याच्या राजधानीसाठी रायगडाला निवडले, कारण रायगड हा खूप मजबूत किल्ला होता व तिथून शत्रुसैन्यावरती नजर ठेवण्यासाठी खूप सोयीचे होते. शिवराय चिपळूणला जाऊन प्रतापगडावरील भवानी मातेचे त्यांनी दर्शन घेतले. शिवरायांनी सोन्याचे छत्र भवानी मातेला अर्पण केले व त्यांनी राज्याभिषेकाच्या तयारीला सुरुवात केली. शिवरायांनी सोन्याचे सिंहासन बनवून घेतले. त्याला मौल्यवान रत्ने जडवली. त्यांना मौल्यवान रत्ने जडवली व राजरेजवाडे विद्वाहीन ब्राह्मण, हाताखालचे कामगार, सरदार यांना त्यांनी आमंत्रण दिले.
राज्याभिषेकाच्या पौरोहित्यासाठी काशीहून गागाभट्ट आले होते. शिवरायांनी आपल्या मावळ्यांना सप्तगंगा व समुद्र यांचे पाणी आणण्यासाठी पाठवले. खूप महत्त्वाचा दिवस, राज्याभिषेकाचा दिवस उजाडला. शिवरायांनी मध, तूप, दही यांचे कलश तयार करून घेतले. त्या राजगडावर सुमारे 50,000 माणसे आली होती. त्यांच्यासाठी तंबे, डेरे, राहुट्या इत्यादींची सोय करण्यात आली होती. शिवरायांनी गागाभट्टांनी काय सर?
पौरत.
पौरत, गागाभट्टांनी पौरत
मंत्रोपचार केला.
मंत्रोपचार केला. शिवरायांच्या डोक्यावर त्यांनी कळस धरला व शिवरायांच्या डोक्यावरून त्यांनी
जलाभिषेक करून घेतला.
जलाभिषेक करून घेतला.
आणि त्यांनी जिजामातेचे दर्शन घेतलं.
जिजामातेचे दर्शन घेतले. जिजामातेंना गहिवरून आले. जिजामातेंना आनंद अश्रू आले व ते पाहून शिवरायांना गहिवरले. त्या माऊलीचे 30 वर्षांचे कष्ट आज साकार झाले होते. स्वराज्य स्थापन झाले होते.
सर्व गडावर
सर्व गडांवर तोफांचे आवाज झाले.
अशा प्रकारे
अशा प्रकारे
शिवरायांचा
शिवरायांचा राज्याभिषेक झाला. Thank you.